नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत.
श्री सिद्धेश्वर महादेव मंदिर संस्थान, शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथे अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत सप्ताहाच्या तिसऱ्या दिवसाच्या कीर्तन सेवेस हरिभक्तपरायण त्र्यंबक महाराज दस्तापूरकर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली.
मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
असेच सकाळी नित्य ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, श्रीमद भागवत कथा, कीर्तन सेवा आदी कार्यक्रम दररोज संपन्न होत आहेत. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबा व अशाच ताज्या घडामोडी पहा. पाहुयात ह ह भ प त्र्यंबक महाराज दस्तापूरकर यांची कीर्तन सेवा.
लिहिले त्यांच्या शास्त्रानं सांगितलं. त्यांच्या शास्त्रानं काय सांगितलं? जर तुमचे लेकर सुखाचे ठेवायचे असताल तर तुम्हाला काय करावं लागेल? देहांत प्रायचित्त करावं लागेल. काय करावं लागेल? देहांत प्रायचित्त करावं लागेल. मला त्या शास्त्राला सांगायचंय, त्याचा जीव घेतलास तू, काय घेतलास? त्याचा जीव घेतलास. अशा कोणत्या शास्त्रात लिहिले की जगाच्या सुखासाठी आहुती देणाऱ्याच्या आईवडिलाचा जीव घ्यावा, हे शास्त्र विश्वास ठेवायच्या लायकीचं आहे का? मला तुम्हाला विचारायचं. म्हणून महाराज म्हणले शास्त्रावर काय ठेवू नका, विश्वास ठेवू नका. महाराज शास्त्रावर विश्वास नका ठेवू, मग तुम्ही जडावर विश्वास ठेवा. जडनाम संसार, जडनाम संसार. महाराज म्हणले ठेवायला हरकत नाही, पण खऱ्याचा विश्वास संपादन होईना तो खोट कवा विश्वास संपादन करणार आहे. सर्व हा संसार वाया वेरधार.
हरी
आणि मग खोटा संसार आहे. संसार कसा आहे? खोटा आहे. त्याच्यावर
फलकट तो संसार, फलकट तो संसार,
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.